कळाली ऐका, थोडक्यात वेळ आपल्याकडे मर्यादित आहे. भागवतातला प्रसंग आहे. दान दिलं म्हटल्यानंतर भगवंतानं सांगितलं, चल देवा आता मी तुला दान दिलं, दान घेतलंय, दान घेतलं, भगवान पुढे आहेत. गोष्ट अनेक राण्यांना कळाली आणि राण्यांना कळाल्यानंतर त्याने विचार केला, याचाच काय हक्क आहे का, तर सवतीला याचाच हक्क आहे का माझा? या ठिकाणी सर्वाला रुक्मिणीला कळाली. रुक्मिणीला कळाल्यानंतर देवाला दान दिलं, दान दिलं, सगळी गोष्ट गोकुळामध्ये तिकडे द्वारकेत सगळी आली आणि तिला अं, या ठिकाणी रुक्मिणी महाराज आपल्या सत्यभामेला या ठिकाणी नाव देऊ लागले, शिव्या देऊ लागले, तुझाच एवढा अधिकार आहे का? आता काहीतरी केलं पाहिजे, आपण पर्याय म्हणून देवाला वापस घेतलं पाहिजे. नारदाकडे गेले, क्षमा याचना केली. नारदाला सांगितलं, हे बघा आता मी दान घेतलंय, आता मी परत देत नाही, परंतु एक काम करा, देवाला देवाच्या वजना एवढं सोनं द्या, त्यावेळेस मी या ठिकाणी देवाला वापस करतो. लोकांना वाटलं काय सोपं आहे. आणि अहो सोळा हजार एकशे आठ पत्न्यांच्या गळ्यावर किती अलंकार असतील कल्पना करा, देवाच्या वजना एवढं. सत्यभामाला मुलगा जसं आपण पाण्यात बसवतो ना, भगवान पाण्यात बसतायत, भगवान कृष्ण परमात्मा होता देवाला एका पाण्यात बसले, हात धरून बसले. बसल्यानंतर सर्व स्त्रियांनी आपले जेवढे काही आपले अलंकार आहेत काढले, गळ्यातले काढले, कपाटातले काढले, गोदरेज कपाटातले काढले, तराजू टाकायला लागले. सोळा हजार एकशे आठ पत्न्यांची, सोळा हजार एक नाही. ऐका ही गोष्ट आता काय करावं, आता परीक्षा भगवान घेतोय. सत्यभामाला कळालं आणि ही गोष्ट जर आता आपले सक्सेस नाही गेलं तर आपला आत्महत्या करावी लागेल, देहांत प्रायश्चित घ्यावं लागेल. आणि ही गोष्ट करता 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 ही गोष्ट रुक्मिणीला कळाली. रुक्मिणीला कळाल्यानंतर का सगळी गर्दी तिकडं का होतीये, जसं येडवणमध्ये बघा होळी पाड्यावर आता मी मगाशी कळाली आणि सर्व संकटात आहेत. आता जर देवाला वापस नाही घेतलं देव निघून जाणार. देवाला दान दिलं सत्यभामेने आणि आता जर देव वापस आला नाही तर आपला अनेक अनेक प्रकारे संकट निर्माण होणार, जगाचा मालक आहे. ही गोष्ट रुक्मिणीला कळाली.